लग्न सराई चालू झाली आहे, बुंदी खावीशी वाटते तर बनवा ही घरच्या घरीच बुंदी, आणि तेही एकदम लग्नातल्या बुंदीसारखी, एकदम रसरशीत आणि गोल गरगरीत. बुंदी बनवायला खूप अवघड आहे असं आपल्याला वाटतं, पण तसं अजिबात नाही आहे. तुम्ही जर एकदा हा व्हिडिओ पाहाल ना आणि त्यानंतर घरी बुंदी बनवाल ना तर 100% गॅरंटी आहे बुंदी परफेक्ट होणारच. कारण या व्हिडिओत मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेलं आहे. मला माहीत आहे बऱ्याच जणांना बुंदी बनवताना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. कधी बॅटर पातळ होऊन जातं तर कधी घट्ट होऊन जातं, कधी बुंदी चपटी होऊन जाते तर कधी बुंदी एकदम कडक होऊन जाते, तर कधी एकदम अशी ओलसर होऊन जाते. या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे. एकदम परफेक्ट आणि साधी सोपी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच वेळ वाया न घालवता बुंदीची रेसिपी आपण पाहूयात. तर बुंदी बनवण्यासाठी मी 2 कप बेसन पीठ घेते. बेसन पीठ आपल्याला अगोदर चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोजून घ्यायचं आहे, जास्त दाबून भरलेलं नाही आहे. तसेच विकतची डाळ दळून आणलेली आहे मी आणि ते बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यात आपल्याला 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे, फक्त नॉर्मल तेल घालायचं आहे. आणि त्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 कप पाणी घेतलं आहे, त्यातलं थोडं थोडं पाणी घालून हे अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेते. पूर्ण 1 कप पाणी घातलेलं आहे मी आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बॅटर बनवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, यात एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण पातळ झालं तर आपल्याला यात बेसन पीठ ॲड करतच राहावं लागतं. त्यामुळे 1 कप पाणी पुरेसं आहे. 1 कप पाणी घातल्याच्या नंतर जर हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यात घालू शकता. आता हे बॅटर एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की याला कंटिन्युअसली आपल्याला 4 ते 5 मिनिट फ्लफी होईपर्यंत एकाच डायरेक्शनने हलवत राहायचं आहे. यामुळे बुंदी छान गोल गरगरीत तर होतेच, परंतु छान फुलते देखील. बॅटर किती छान फ्लफी झालं आहे तुम्ही पाहू शकाल आणि याची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकाल. हे थोडंसं घट्ट वाटतंय मला, तर यात मी परत 1 टेबलस्पून म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा पाणी घातले फक्त आणि परत याला आता 1-2 मिनिट व्यवस्थित फेटून घेते. जेवढं हे बॅटर छान हलकं होईल तेवढी आपली बुंदी छान होईल. आता याला 1-2 मिनिट फेटून घेतल्याच्या नंतर याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. सुरुवातीला बॅटरची अशी धार पडते, पण शेवटी असे एक एक ड्रॉप पडला पाहिजे अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी. हे बॅटर आता एकदम परफेक्ट आहे. 1.25 कपापेक्षा जास्त पाणी आपल्याला यात घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. आणि बॅटर जर पातळ असेल तर मग बुंदी पूर्ण चपटी होऊन जाते, छान फुलतही नाही आणि तिला आकारही येत नाही. आता बॅटर आपलं एकदम परफेक्ट आहे. बुंदी मी 3 कलरची बनवते, त्यामुळे मी थोडं थोडं बॅटर साईडला काढून घेते. हवं तर तुम्ही एकाच रंगाची देखील बुंदी बनवू शकता किंवा जास्त रंगाची देखील बनवू शकता. तसेच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर यात घालू शकता. मी हिरव्या कलरची, केशरी कलरची आणि पिवळ्या कलरची बुंदी बनवते, त्यामुळे मी हे थोडे थोडे कलर यात घालून घेते. या तीनही कलरचं कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, त्यामुळे हे 3 कलर घेतले मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकता. पिवळ्या कलरची जास्त बनवणार आहे मी, त्यामुळे हे बॅटर जास्त ठेवलं आहे मी.
आता हे कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हिरवा कलर मिक्स करून झाला की लगेच केशरी यात घालायचा नाही, नाहीतर कलर काळपट होऊ शकतो. त्यामुळे अगोदर पिवळा मिक्स करून घ्यायचा आहे, नंतर केशरी आणि नंतर हिरवा. तसेच आपल्याला थोडासा जास्त कलर घालायचा आहे, कारण बुंदी तळल्याच्या नंतर त्याचा कलर थोडासा फेंट होतो. त्यामुळे आता हे तीनही कलर व्यवस्थित मिक्स करून घेतले मी आणि आपलं बॅटरही एकदम परफेक्ट आहे. लगेच आता आपण बुंदी पाडायला घेऊयात. बुंदी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं मी. तेल जरा जास्त घ्यायचं आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हवं तर यात थोडेसे ड्रॉप टाकून पाहायचे आहे. बुंदी जर व्यवस्थित गोल गरगरीत येत असेल तर आपलं तेलाचं टेम्परेचर परफेक्ट आहे असं समजावं. मिश्रण जर पातळ असेल तरी देखील बुंदी चपटी होते आणि तेल जर कमी तापलेलं असेल तरी देखील बुंदी चपटी होते. त्यामुळे या दोनही गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. आता आपल्याकडे बुंदीचा झाऱ्या नाही आहे तर आपण चाळणीने बुंदी बनवणार आहोत. अशी चाळणी प्रत्येकाकडे असतेच. आता या चाळणीत आपल्याला बॅटर ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की अरे यातून बॅटरच पडत नाही आहे, परंतु बॅटर पसरायला थोडासा वेळ लागतो आणि खाली पडायला देखील थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडासा धीर आपल्याला धरायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल किती छान थेंब पडत आहे आणि छान गोल गरगरीत बुंदी तयार होते एकसारखी. आता कढईत मावेल तेवढी बुंदी पडेपर्यंत आपल्याला ही चाळणी धरायची आहे आणि त्यानंतर साईडला ठेवायची आहे. आता अशी जर चाळणी तुमच्याकडे नसेल तर आपला रेग्युलर झाऱ्या तर सर्वांकडेच असतो. या झाऱ्यात देखील बॅटर तुम्ही घालून बुंदी पाडून घेऊ शकता. आता एक मिनिटभर फक्त आपल्याला ही बुंदी तळून घ्यायची आहे. याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही. तसेच बुंदी तळायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर तळली जाते. तुम्ही पाहू शकाल याचा कलर बिलकुल चेंज झालेला नाही आहे आणि हे व्यवस्थित तळलेले आहे. हे मी आता या पुरणाच्या चाळणीने काढून घेते, म्हणजे सर्व बुंदी एकदाच काढली जाईल. आकार किती छान गोल गरगरीत आले तुम्ही पाहू शकाल आणि खूप छान क्रिस्पी झालेली आहे बुंदी. अशीच बुंदी आपल्याला हवी. आता दुसरी बॅच देखील आपल्याला तशीच तळून घ्यायची आहे. चाळणीमध्ये थोडंसं बॅटर पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे ऑटोमॅटिक बुंदी खाली पडते. आता या चाळणीला जर थोडंसं हाताने टॅप करायला गेलं तर अधूनमधून अशी मोठे मोठी बुंदी पडते, त्यामुळे न हलवता एकसारखी बुंदी पडू द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही मिनिटभर तळून घ्यायची आहे फक्त. तसेच बुंदी आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व बुंदी पाडून झाली की गॅसची फ्लेम कमी करून मीडियम फ्लेमवरती बुंदी तळून घ्यायची आहे. बुंदी छान तळली गेली की त्यातून छान क्रिस्पी आवाज येतो, त्यामुळे याचा जास्त कलर चेंज न करता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. दुसरी बॅच देखील आपली व्यवस्थित तळलेली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकाल, एकदम असा कुरकुरीत आवाज येतो यातून. आता यातलं तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि राहिलेली सर्व बुंदी अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. केशरी कलरची बुंदी देखील मी पाडून व्यवस्थित तळून घेतलेली आहे. किती सुरेख दिसते तुम्ही पाहू शकाल. आता ग्रीन कलरची बुंदी मी तुम्हाला बनवून दाखवते. चाळणी आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यात ग्रीन कलरचं बॅटर घालायचं आहे. तसेच चाळणी पकडताना आपल्याला काहीतरी कॉटन घ्यायचं आहे, कारण खाली बुंदी पडते त्यामुळे तेलाच्या वाफा निघतात आणि त्या वाफांमुळे हाताला चटके बसू शकतात. त्यासाठी कॉटनच्या कपड्याने चाळणी पकडून ठेवायची आहे.
सुरुवातीला थोडंसं ऑरेंज कलरचं बॅटर होतं ते मी पाडून घेतले आणि त्यातच ग्रीन कलरची बुंदी पाडून घेतली, त्यामुळे हे दोन्ही असे ग्रीन आणि ऑरेंज एकत्र दिसत आहे. ही देखील बुंदी आपली व्यवस्थित तळलेली आहे, ही देखील मी काढून घेते. तर आपल्या तीनही कलरच्या खारी बुंदी तयार आहे. किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल आणि आकार तर किती छान आलेला आहे, असं वाटतच नाही आहे की हे आपण चाळणीने बनवलेले आहेत. आता आपण ह्या साईडला ठेवूयात कारण आपल्याला गोड बुंदी बनवायची, यासाठी आपण पाक बनवून घेऊयात. पाक बनवण्यासाठी आपल्याला त्याच कपाने 2 कप साखर घ्यायची आहे. 2 कप बेसन पिठासाठी 2 कप साखर पुरेशी आहे. यात आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे आणि आता सर्वात अगोदर आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला याचा काही जास्त एकतारी वगैरे पाक करायची गरज नाही. गुलाबजामुनसाठी जसा पाक असतो तशाच प्रकारे आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. यातली पूर्ण साखर विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. यात आता फ्लेवरसाठी आपण थोडीशी इलायची घालूयात. अख्ख्या इलायच्या घातलेल्या आहेत मी 2. साखर विरघळली की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे, म्हणजे पाक जास्त हार्ड होत नाही. तसेच आपल्याला आता गुलाबजामुनसाठीचा पाक म्हणजे कसा, तर 2 बोटाला हलकासा चिटकेल असा पाक हवा आहे. रवा लाडूसाठी आपण एकतारी पाक बनवतो, पण आपल्याला तसा पाक नको आहे. आपल्याला बुंदीसाठी रवा लाडूच्या पाकापेक्षा अलीकडचा पाक हवा आहे. पाकात साखर होऊ नये यासाठी आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे, म्हणजे अगदी 4 ते 5 थेंब, आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्याच्या नंतर अगदी 2 ते 3 मिनिटातच पाक तयार होतो, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे. पाक जर जास्त हार्ड झाला तर मग बुंदीमध्ये साखर होऊ शकते. पाक मी आता तुम्हाला चेक करून दाखवते. पाक झालेला आहे, त्यामुळे लगेच गॅस बंद केला आहे मी ताबडतोब. तुम्ही पाहू शकाल 2 बोटं एकमेकांना हलकेसे चिटकताय. आता पाक आपला परफेक्ट आहे. आता लगेच आपल्याला सगळी बुंदी घालायची आहे. गॅस बंद आहे. सगळी बुंदी घातलेली आहे मी. आता बुंदी आपल्याला या पाकात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता बुंदीला छान टेस्ट येण्यासाठी तसेच छान शाईन येण्यासाठी आपल्याला यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जर बुंदी तुम्ही अशीच पाकात ठेवली तर पाक मुरायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि ही बुंदी आता पाकात 1 ते 2 मिनिट व्यवस्थित छान शिजवून घ्यायची आहे. यामुळे आतपर्यंत पाक जातो आणि बुंदी लवकर तयार होते, लवकर पाक शोषून घेते, तसेच लवकर कोरडी देखील होते. अशी छान उकळी आणून आपल्याला हे 2 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि यात थोडासा पाक राहिला की लगेच गॅस बंद करायचा आहे. मगाशीपेक्षा बऱ्यापैकी पाक आटलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच गॅस बंद करते मी आणि ह्यात आपल्याला असंच ठेवायचं आहे पाकात 15 ते 20 मिनटं, किंवा मग तुम्ही हे ताटात पसरवून देखील घेऊ शकता. बुंदीला किती छान शाईन आली तुम्ही पाहू शकाल. आतपर्यंत पाक व्यवस्थित शोषून घेतलेला आहे बुंदीने. आता 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल यातला सर्व पाक आटलेला आहे आणि बुंदी अशी छान कोरडी झालेली आहे आणि किती छान रसरशीत झालेली आहे तुम्ही पाहू शकाल. आता ही तुम्ही अशी थोडा वेळ ताटात पसरवून घेऊ शकता किंवा अगोदरच ताटात सुकवायला ठेवू शकता.
बुंदी थोडा वेळ सुकून घेतल्याच्या नंतर आता याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकाल, किती छान रसरशीत झालेले आहे आणि वरून एकदम कुरकुरीत झालेले आहे. बरं, दिसायलाही किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकाल. आकारही खूप छान आलेला आहे. कोणी म्हणणारच नाही की ही बुंदी आपण घरी बनवलेली आहे म्हणून, तेही झार्याचा वापर न करता. तर अशा प्रकारे या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी विकतच्यासारखी बुंदी बनवू शकता आणि महिना काय 2 महिने स्टोअर करून पाहिजे तेव्हा खाऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. आणि बनवल्यानंतर तुम्ही बनवलेली बुंदी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.